तुम्ही ज्ञानी व्हा, हुशार व्हा, बुद्धिमान व्हा. का? याचं एकच कारण आहे, बहुतेक लोक निर्बुद्ध असतात, अज्ञानी असतात आणि त्यांना कोणीही फसवतात. म्हणून हुशार व्हा, बुद्धिमान व्हा, ज्ञानी व्हा. अंधश्रद्धा अंधश्रद्धा म्हणतो ती तरी काय? अंधश्रद्धेच्या आहारी आज सगळे लोक गेलेले आहेत. सुशिक्षित, अशिक्षित, सत्ताधीश, लत्ताधीश सगळे अंधश्रद्धेच्या आहारी गेलेले आहेत. टीव्हीवर आपण बघतोच अंधश्रद्धेच्या आहारी कसे लोक गेलेले आहेत ते. हा सगळा जो प्रकार जो चालतो त्याचं कारण का? माणूस अज्ञानी आहे एक. आता अज्ञानी आहे म्हणजे काय याच्यावर मला आणखी निराळं प्रवचन करायला पाहिजे, कारण अज्ञान म्हणजे काय इथपासून सुरुवात आपल्याला करायला पाहिजे. अज्ञान म्हणजे काय? तुम्ही म्हणा आम्ही अज्ञानी कुठे आहोत, आम्हाला आमच्याजवळ सगळं ज्ञान आहे म्हणणार तुम्ही. पण मी तुम्हाला खरं सांगू का, आपल्याजवळ जे ज्ञान असतं ना ते 1% सुद्धा नसतं. 1% सुद्धा आपल्याजवळ ज्ञान नसतं. 99% सगळं जे असतं ते अज्ञानच असतं. हे मी का सांगतो आहे की आपण जे स्वतःला ज्ञानी समजतो तिथे सगळं बिघडलेलं असतं. ज्याला आपल्याला काही कळत नाही असं वाटतं ना त्यालाच खरं कळत असतं असं म्हणतात. याचं कारण का की आपलं दोष काय आहेत, आपलं अज्ञान काय आहे, हेच जर आपल्याला कळलं नाही तर आपण सुधारणार कसे? आणि म्हणून आता हे जीवनविद्येचं तत्त्वज्ञान आहे. हे जीवनविद्येचं जे तत्त्वज्ञान आहे हे बेसिक तत्त्वज्ञान आहे. बेसिक तत्त्वज्ञान म्हणजे आता करताय ह्याचा अर्थ असा, इमारत तुम्हाला बांधायची असेल तर पाया तुम्हाला घातला पाहिजे. पायात नाही तर इमारत कुठून येणार? आणि इमारत बांधली पायाशिवाय तर ती डळमळीत, केव्हा पडेल सांगता येत नाही. तसं आज मानवी जीवनामध्ये आज माणूस जन्माला का आला? माणूस जन्माला मुळे आलाच का? हा पहिला प्रश्न आहे. लोक म्हणतात मोक्ष मिळवण्यासाठी जन्माला आला, कोण म्हणतं देवाला प्राप्त करून घेण्यासाठी जन्माला आम्ही आलो, कोण म्हणतो जन्ममरणातून एकदा सुटका करण्यासाठी आम्हाला हा जन्म मिळालेला आहे. जीवनविद्येला हे मान्यच नाही. jeevanvidya असं सांगते, तुम्ही जन्माला आलेले आहात ते आनंद देता देता आनंद घेण्यासाठी जन्माला आलेला आहात.
तुम्ही बघा, निसर्गाकडे बघा ना, तुम्ही निसर्गाकडे बघा. निसर्ग म्हणजेच परमेश्वराचं व्यक्त रूप, म्हणून निसर्गालाच परमेश्वर म्हणतात काही लोक. पण निसर्ग वेगळा, पर्यावरण वेगळा, हे पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तो मी विषय घेत नाही. पण निसर्गाला लोक परमेश्वर म्हणतात काही लोक. तर निसर्ग ज्याला आपण म्हणतो त्या निसर्गाकडे जर तुम्ही पाहिलं तर निसर्ग तुम्हाला बघा आनंद देऊन राहिलेला आहे. निसर्ग तुम्हाला सतत आनंद देऊन राहिलेला आहे. वृक्ष बघा, वृक्ष तुम्हाला निरनिराळ्या प्रकाराने आनंद देतो. सूर्य बघा, तुम्हाला प्रकाश रूपाने आनंद देतो. समुद्र बघा, गोड पाण्याने तुम्हाला आनंद देतो. पक्षी गातात, गोड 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 गातात, तुम्हाला आनंद देतात. आणि अशा तऱ्हेने सगळा जर निसर्ग आपण जर पाहिला तर निसर्ग आपल्याला सतत देत असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचप्रमाणे माणूस हा सुद्धा निसर्गाचा एक अविभाज्य भाग आहे. माणूस हा निसर्गाचा अविभाज्य भाग आहे. आणि म्हणून निसर्गात जे चाललेलं आहे, देण्याचं कार्य चाललेलं आहे, तसं माणसाने सुद्धा सुख देण्याचं कार्य जर केलं, आनंद देण्याचं कार्य केलं, तर या जगाचं नंदनवन व्हायला किती वेळ लागेल? आपण सुख घेण्याचा प्रयत्न करतो, सुख ओरबडण्याचा प्रयत्न करतो आणि आपण सुखी होत नाही आणि इतरही सुखी होत नाही. बघा आपण काय करतो जीवनात. एक कुटुंब असतं, त्या कुटुंबामध्ये 10 माणसं असतात. ती 10 माणसं जर एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न करतील तर त्या कुटुंबामध्ये नंदनवन निर्माण होईल. एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न करतील तर. पण एकमेकांना जर ते ओरबडण्याचा प्रयत्न करतील, एकमेकांना जर दुःखी करण्याचा प्रयत्न करतील, एकमेकांकडून घेण्याचा प्रयत्न करतील, देणार काहीच नाही, तर भांडण, टंटे, कलह, कोर्ट कचेऱ्या आणि शेवटी खूनबाजी या गोष्टी घडतात, या गोष्टी घडतात. म्हणून कुटुंबामध्ये तेच समाजामध्ये, समाजामध्ये तेच राष्ट्रात, आणि जे राष्ट्रात ते विश्वात. म्हणून सुख हे द्यायचं असतं, देण्यासाठी आपला जन्म आहे, ही गोष्ट आपण विसरलो आणि त्याचा परिणाम एकच झाला की आपण स्वतः दुःखी झालो आणि आपण इतरांना दुःखी करीत आहोत. हा सर्वांचा अनुभव आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वत आहे.
अहो, जगामध्ये सुख किती जावा एवढं, दुःख पर्वत एवढं का? कारण हे आहे, त्याला कारण बायका मुलं नाही, त्याला कारण संसार नाही, त्याला कारण एकच आहे. ते कारण म्हणजे आपल्याला आपण जन्माला का आलो हेच ठाऊक नाही. म्हणून आनंद वाटा आणि आनंद वाटता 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 आनंद लुटा, हा जीवनविद्येचा संदेश आहे. लोक आता उलट करतात, लुटतात आणि वाटत काहीच नाही. कळलं की नाही? लुटायला प्रथम आहे, वाटायला काहीच नाही. म्हणून आनंद वाटा प्रथम, मग आनंद तोच बुमरँग घेऊन तुमच्याकडे येईल आणि तो आनंद तुम्ही लुटा. म्हणून आनंद वाटा, आनंद लुटा, त्यासाठी आहे आपला जन्म. हे जर आपण फक्त लक्षात ठेवलं, स्मरणात ठेवलं, हे सुद्धा नामस्मरण आहे. कारण आनंद हे सुद्धा देवाचंच नाव आहे. म्हणून हा आनंद वाटा आणि आनंद लुटा हे जर स्मरणात ठेवलं ना, सर्वात मोठं नामस्मरण आहे. आज आपण काय करतो आणि आज आपण काय केलं पाहिजे ह्याच्यातली जी दरी आहे ना, या दरीवर आपल्याला पूल बांधता आला पाहिजे. या दरीवर आपल्याला पूल बांधता आला पाहिजे. आणि म्हणून या दरीवर पूल बांधण्यासाठी जो पूल आम्ही निर्माण केला त्याला jeevanvidya असं म्हणतात. अगदी तुम्हाला सोपं सांगतो, कठीण मी काहीच सांगत नसतो, कारण मला माहिती आहे संसार करणं किती कठीण आहे. याने केलेलं नाही. संसार करणं फार कठीण आहे, कळलं की नाही? पण तोच आपल्याला गोड करायचा आहे, तोच आपल्याला सोपा करायचा आहे. आणि तो सोपा करण्यासाठी फार काही करावं लागत नाही. पुष्कळ पैसा पाहिजे असं पण नाही. लोकांचा असा समज आहे की सुखी होण्यासाठी खूप पैसा पाहिजे आणि म्हणून सगळे लोक पैशाच्या मागे लागलेले आहेत. आणि कोण पिशाच्च झाले आणि कोण पिसे झाले, पैशाच्या मागे धावून धावून धावून. पैसा सुख द्यायला समर्थ नाही हेही लक्षात ठेवलं पाहिजे. ह्याचा अर्थ पैसा नको असं नाही, पैशाचं महत्त्व आम्ही जाणत नाही असंही नाही, पैशाशिवाय काही चालत नाही हेही आम्हाला ठाऊक आहे. पण पैसा किती पाहिजे? गंमत अशी आहे, अन्न पोटात गेल्याशिवाय आपण जगू शकत नाही. अन्न खाल्लंच पाहिजे, पण किती? ओकेपर्यंत खाणार का तुम्ही? तसा पैसा खायचं म्हणत नाही मी, पैसा किती मिळवायचा, किती मिळवायचा की त्याला काही मर्यादा आहे. कम्फर्टेबल life ज्याला आपण म्हणतो, एवढं कम्फर्टेबल life मिळण्या इतकं आपल्याला पैसा जर मिळाला तेवढी पूर्ण. आता कम्फर्टेबल life म्हणजे कशाला पुन्हा प्रश्न आला. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्या जर माणसाला मिळाल्या ना, it is a comfortable life असं मी म्हणेन. आणि ह्याच्यासाठी पैसा जितका मिळवायला पाहिजे तितका मिळवायलाच पाहिजे, त्याबद्दल वाद नाही.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.